माझ्या आधी अनेक वक्त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. मंगेश दादांनी मोदी साहेबांचं काम या ठिकाणी सांगितलं. तळकेकर महाराजांनी देखील आपल्या मनोगतामध्ये देशामध्ये कशी परिस्थिती बदलत गेली याचं सविस्तर विश्लेषण आपल्यासमोर केलेलं आहे. मी एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगेन की ही देशाची निवडणूक आहे, परंतु आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना ही ग्रामपंचायती सारखी लढायची आहे. गावागावामधून तिघ चारी पक्षाचे कार्यकर्ते, महायुतीचे कार्यकर्ते ग्रामपंचायतीला, पंचायत समितीला जसं आपण एक एक मत काढून निघतो, कारण की आपल्या खानदेशमध्ये तापमान खूप आहे आणि जर तापमान असंच असलं तर मतदानाची टक्केवारी कमी होते आणि त्याच्यामुळे निश्चितपणानं आपलं जे टार्गेट आहे त्याला कुठेतरी बाधा येण्याची शक्यता असते. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करेन की प्रत्येक महायुतीच्या कार्यकर्त्यांनी, म्हणजे मग ते शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, भाजपचे असतील, त्याने त्याने वार्डामध्ये गाव पातळीवर ते वाटून घ्यायचं आहे की कोणी कशी मतं काढायची आणि त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी 13 मे रोजी आपल्याला कमळ या चिन्हाचं बटन दाबून स्मिताताईंना या ठिकाणी लीड द्यायचं आहे. अनेक आपण सगळ्या कार्यकर्ते Pachora भडगावमध्ये इथे आलेला आहात. मागच्या 4.5 वर्षापूर्वीची निवडणूक आपण बघितली आहे, पण ती लोकसभेची झाली, नंतर विधानसभेची झाली. विधानसभेचे जे आम्ही सगळे लढलो एकमेकांच्या विरोधामध्ये, ते मग आमदार अप्पा असतील, अमोल भाऊ असेल आणि मी असेल, आम्ही तिघही या ठिकाणी महायुती म्हणून एकत्र आलेलो आहोत. काही दिवस महाविकास आघाडी होती, नंतर आता महायुती आलेली आहे आणि महायुती म्हणून आपण निवडणुकाला सामोरे जात आहोत. आणि म्हणून जेवढी मेहनत तुम्ही विधानसभेला घेतली तशा पद्धतीची मेहनत जर या ठिकाणी लोकसभेला तुम्ही घेतली तर सर्व सहज गणित आहे की किती मदत आपल्या महायुतीला या Pachora भडगाव मतदारसंघामध्ये मिळू शकतात याचं गणित आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. कारण की खेड्यामध्ये लोकांचे ग्रामीण भागामध्ये आकडे फार असतात. आप्पाला किती मदत मिळाले, अमोल भाऊला किती मिळाले, दिलीप भाऊला किती, त्याचं कॅल्क्युलेशन करा, बेरीज तुमच्याकडे येऊन जाईल. आणि म्हणून ही जी बेरीज आहे ती बेरीजच्या वर अजून आपल्याला काही मिळवता येईल का? कारण की आपल्याबरोबर आता मनसे आहे, देव भाऊसाहेब आहे, रिपाई आहे, रासपा आहे, असे इतर घटक पक्ष देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत.
आणि म्हणून हे सगळं जे आमचं टार्गेट आहे, आम्ही जे प्रमुख पक्षाचे लोक या ठिकाणी बसून चर्चा करतो, तर आम्हाला साधारणतः 70-75 हजारचा लीड आपण Pachora मतदारसंघामधून मागच्या काही वर्षामध्ये आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता संकल्प आम्ही असा केला की 1 लाखाच्या जवळपास लीड आपल्या Pachora भडगावमधून या महायुतीच्या उमेदवारांना या ठिकाणी मिळाला पाहिजे. आणि हे सगळं मिळू शकतं हे फक्त तुमच्या हातामध्ये आहे. कार्यकर्त्यांनी त्या दिवशी मेहनत घेतली तर निश्चितपणानं या ठिकाणी ताईंना Pachora भडगावमधून लीड मिळेल. त्यांच्या होम ग्राउंड अमळनेरमधून चांगलं त्यांना त्या ठिकाणी लीड मिळाले. आताच मंगेश दादांनी सांगितलं की आम्ही ग्रामपंचायती सारखं नियोजन त्या ठिकाणी करतोय, म्हणून त्यांच्या बोलण्यावरून असं वाटतं की निश्चितपणाने चाळीसगावमध्ये देखील चांगल्या पद्धतीचे मतं मिळत आहेत. म्हणून इकडे तिकडे मतं मिळत आहेत म्हणून आपण गाफील राहू नका. आपण सुद्धा त्याच बरोबरीने त्याच मेहनतीने आपण Pachora भडगावमधून जर ताकद दिली तर विजय हा निश्चितपणे 4 जूनला हा महायुतीचा होणार आहे.